Namaskar Amravati. Amravati च्या अंजनगाव सुर्जी येथे अल्पमतांनी काँग्रेस नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराभूत झाले. यामध्ये झालेल्या मतमोजणीत घोळ झाल्याचा आरोप काँग्रेस पक्षातर्फे करण्यात आला आहे. काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी Amravati जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांना फोन करून संताप व्यक्त केला.
अंजनगावमध्ये तुमचा अधिकारी बदमाशी केली त्यांनी, ते व्हिडिओमध्ये लोक रिकाउंटिंग मागून राहिले आणि हा उठून चहा प्यायला निघून गेला. असं नाही चालत ना खासदारकीच्या निवडणुकीमध्ये. पण हे असंच झालं. मी तिथे असती, मी आज अंजनगावला असती ना, तर रिझल्ट काँग्रेसच्या बाजूने असता. एकदम चुकीचं झालं साहेब. With genuine request to you, ते व्हिडिओ चेक करा आणि तिथे रिकाउंटिंग द्या.
फेर मतमोजणी करण्यासाठी काँग्रेस उमेदवार आयशा बानो, राशीद खान व कार्यकर्त्यांनी म्हटलं होतं, पण तरीही जाणीवपूर्वक निवडणूक अधिकारी यांनी वेळ लावला आणि रिकाउंटिंग नाही दिली. त्या संदर्भात माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी जिल्हाधिकारी सोबत संपर्क साधून रिकाउंटिंगसाठी विनंती केली. मात्र त्यांची विनंती निवडणूक विभागाने फेटाळली.
अंजनगावमध्ये जी स्थिती झालेली आहे, नाकारलेलं आहे हे रिकाउंटिंगसाठी, काय म्हणाल?
नाही, तिथे त्यांनी बदमाशी केलेली आहे. ते व्हिडिओमध्ये दिसत आहेत, पोरं तिथे एक रिकाउंटिंग मागतायत. तिथला जो इलेक्शन ऑफिसर आहे उठतो आणि चहा प्यायला जातो आणि त्याच्या आधी तो डिक्लेअर करतो. म्हणजे लोक जेव्हा तिथं म्हणतायत की तुम्ही रिकाउंटिंग द्या, तेव्हा दिली पाहिजे ना. एवढं काय भाजपला हापापल्यासारखं करतायत? 124 वोटं की 140 वोटांचा तो फरक आहे आणि त्यांनी बदमाशी करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं बदमाशी केलेली आहे आणि लोकशाही तिथे लोकशाहीचा गळा घोटला गेलेला आहे.
असं वाटतं का तुम्हाला?
हे बघा, मी असं नाही म्हणणार की त्यांचं पानिपत झालं, पण आमचंही नाही झालं, ही फॅक्ट आहे. त्यांच्याकडे दम, दाटी, शासन, प्रशासन आणि पैसा या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांनी काय हिशोबानं दमदाटी करून निवडणुका डिक्लेअर करून घेतलेल्या आहे हे सगळ्यांनी बघितलं आहे. पण जेवढा तो आव आणतात, जेवढं ते मीडियामध्ये दाखवलं जातं, तेवढी वास्तविकता या ठिकाणी नाही आहे, ही फॅक्ट आहे. आज Amravatiमध्ये तर तुम्ही बघितलं तर 6 भाजपचे आलेले आहेत, पण काही ठिकाणी नगर परिषदमध्ये त्यांचे लोक नाही आले आहेत निवडून आणि भरपूर साऱ्या ठिकाणी म्हणजे 6 त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात आलेले आहेत. याचा अर्थ असा आहे, जर ते शासनामध्ये नाही राहिले तर ते अजून त्या ठिकाणी कमी होतील, ही फॅक्ट आहे. आणि इतकी बदमाशी त्यांनी प्रत्येक गोष्टीत केली. चिखलदऱ्याला किती अरेरावी केली, केली ना, केली त्यांनी अरेरावी, आणला त्यांनी त्यांचा मामेभाऊ त्या ठिकाणी बसवला, आमच्या लोकांवर दडपण टाकलं. आजही त्यांचं असं सुरू आहे की आम्ही ते सगळेच्या सगळे घेऊन आम्ही भाजपमध्ये आम्ही घेऊन येणार. अरे निवडून आलेत, जिथनं निवडून आले तिथनं राहू द्या, तुमचं शासन आहे, तुमच्या धमक असेल तर तुम्ही मदत करा ना. चिखलदरा डेव्हलपमेंट करायसाठी तुमच्यात जर धमक असेल ना तर तुम्ही मदत करा, पण नाही, त्यांना आघात करायचा आहे.
अंजनगावमध्ये पण त्यांनी भानगडी केलेल्या आहेत. तिथं तुम्ही बघा, यांची फक्त अरेरावीच्या हिशोबानं सुरू आहे, नाहीतर लोक भाजपच्या विरोधात आहेत.